चला विचार करूया, मेंदूलाचालनादेऊया. आजचे कोडे क्रमांक 2 आपण समजून घेऊया. आपल्या कोड्याच्या काही अटी आहेत, त्या आधी समजून घेऊया. खालच्या साईडनं बाण केला त्या ठिकाणात मित्रांनो आपल्याला सुरुवात करायची आहे, म्हणजे स्टार्ट करायचं आहे आणि शेवटचं एंड दिलेलं आहे आपल्याला, त्या ठिकाणी एंड करायचं आहे. या ठिकाणी मित्रांनो सर्व गोल आपल्याला जुळवायचे आहेत, फक्त रेषा आडवी किंवा उभी वापरायची आहे. दोघीला नियम कळले? Yes or no? Yes. चला प्रथम आपल्याला श्रेया करून सांगेल. चला ट्राय it Shreya, कर सुरुवात. आडवी किंवा उभी रेषा मित्रांनो, तिरपी रेषा चालणार नाही. हा हा, व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान, खूप छान, खूप छान, खूप छान. आता उभ्या रेषानं होईल का? कर बरं, कोणती रेषा येते बघूया. उभी रेषा येईल का तिरपी येईल? आता तिरपी, म्हणजे श्रेया या ठिकाणी बाद झालेली आहे. आता आपण बघूया सना काय करते. हा सना, हा व्हेरी गुड. अरे वा, सर्व आडव्या आणि उभ्या लाईन, व्हेरी गुड. अरे स्पीड मध्ये केली सना, टाळ्या वाजवा, खूप छान.